नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. दोघा भावात जमिनीवरून तंटा निर्माण झाला. मामला कोर्टात गेला. त्यात एक भाऊ लखपती होता आणि दुसरा गरीब होता. त्या दोघांना प्रत्येकी 10 लाख रुपये वाटणीमध्ये आले होते. न्यायाधीशांनी एका भावाला विचारले, तुझ्या भावाने 7 वर्षे 10 लाख रुपये कसे काय खर्च केले? श्रीमंत भाऊ म्हणाला, माझा भाऊ प्रत्येक काम नोकराकडून करून घेत असे. कोणतेही काम त्याने स्वतः केले नाही. नोकरही मनमानी करू लागले. 1 रुपया खर्च येत असेल तर 100 रुपये असल्याचे सांगत. तो अन्नाला महाग झाला. न्यायाधीशाने विचारले, तुझी श्रीमंती कशी काय टिकून राहिली? तो म्हणाला, माझ्या वाडवडिलांची देणगीच दिली म्हणजे मी परिश्रम करूच नये की काय? संपत्ती मिळाल्यावरही मी परिश्रम करण्याचे सोडले नाही. मी नोकरांवर कधीच अवलंबून राहिलो नाही. प्रत्येक कामात माझा सहभाग असल्याने नोकरांची बोलण्याची हिंमत होत नव्हती. आता जेव्हा त्याच्याकडे फुटकी कवडीही उरली नाही म्हणून त्याने माझ्यावर दावा टाकला. याला परिश्रम करायला नको आणि स्वतःची संपत्ती तर आळसाने घालवली, आता माझ्या संपत्तीवर याचा डोळा आहे. यावर न्यायाधीश महोदयांनी इतर साक्षी पुरावे तपासले आणि श्रीमंत भाऊच खरे असल्याचा निर्वाळा दिला. या गोष्टीचं तात्पर्य आहे, मिळालेले धन हे टिकवून ठेवणे अवघड आहे. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी कुठेतरी केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खा आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच म्हणतात आयुष्याचा टर्निंग पॉईंट. धन्यवाद मित्रांनो.